शंका समाधान या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. प्रकरण पहिले, बारावी राज्यशास्त्र, विद्यार्थ्यांच्या शंका, प्रश्न आणि त्याचे समाधान या ठिकाणी आपण करणार आहोत. शंका समाधान या भाग एक ला सुरुवात करण्याअगोदर महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांनी आपले प्रश्न या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्यापैकी आज आपण प्रामुख्याने दोन प्रश्नांचा विचार करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सुरू करण्या अगोदर वही आणि पेन आपल्याजवळ ठेवा आणि व्हिडिओच्या स्क्रीनवरील माहिती त्या ठिकाणी आपण व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट काढून आपल्या वहीमध्ये नोंद करून घ्या. त्याचप्रकारे व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका, व्यवस्थित पहा. तर सुरुवात करूया आपण. विद्यार्थ्यांचा प्रश्न किंवा शंका काय होती? राज्यशास्त्र विषयाच्या अभ्यासाच्या दृष्टीने ऑनलाईन टेस्ट सोडवणे व ती आपल्या वहीमध्ये लिहून घेणे किती महत्त्वाचे? तर हा विद्यार्थ्यांनी प्रश्न या ठिकाणी केलेला आहे आणि आपण एक ते तीन प्रकरणावरती प्रत्येक प्रकरणावरती ऑनलाईन टेस्ट घेतलेली आहे. त्याचप्रकारे एक ते तीन प्रकरणावरती चाळीस गुणाचे चाळीस प्रश्न हे सुद्धा आपण घेतलेले आहेत. त्याचप्रकारे विद्यार्थी मित्रांनो, दिनांक चार सप्टेंबरला सकाळी आठ वाजता आपण चाळीस गुण चाळीस प्रश्न प्रकरण एक ते तीन बारावी राज्यशास्त्र यावरती घेणार आहोत. त्यावर आधारित विद्यार्थ्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. राज्यशास्त्र विषयाच्या अभ्यासाच्या दृष्टीने ऑनलाईन टेस्ट सोडवणे व ती आपल्या वहीमध्ये लिहून घेणे किती महत्त्वाचे आहे, त्याचं समाधान आपण या ठिकाणी करू शकतो की वार्षिक परीक्षेमध्ये आपल्या ऐंशी गुणाची कृतीपत्रिका असते आणि वीस गुणाची प्रात्यक्षिक परीक्षा. ऐंशी गुणाच्या कृतीपत्रिकेमध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये आपण एकोणतीस अधिक दहा असे एकोणचाळीस गुणापैकी एकोणतीस गुणांची ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, दहा गुणांसाठी चुकीबरोबर सकारण सांगा हा प्रश्न त्या ठिकाणी असतो. अशा प्रकारे एकोणतीस अधिक दहा एकोणचाळीस गुणाचे आपण तयारी ऑनलाईन टेस्टमध्ये करत आहोत. तसेच विद्यार्थी मित्रांनो, वीस गुणाची प्रात्यक्षिक परीक्षा आहे. वीस गुणासाठी वीस प्रश्न एका वाक्यात उत्तरे लिहा, अशा प्रकारे आपल्याला प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात. याचा जर विचार आपण केला, याप्रमाणे आपण एकोणचाळीस अधिक वीस एकोणसाठ गुण हे होतात आणि त्या दृष्टिकोनातून ऑनलाईन टेस्ट सोडवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचप्रकारे ते आपल्या वहीमध्ये लिहून घेऊन तर सतत वाचन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे बारावीच्या दृष्टिकोनातून राज्यशास्त्र विषयाच्या, त्याचप्रकारे भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून सुद्धा ऑनलाईन टेस्ट जे आपण घेत असतो ते अतिशय महत्त्वाचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा अनेक विद्यार्थ्यांचा कडून शंका आलेली होती, एक प्रश्न आलेला होता, त्यावरती आपण अशा प्रकारे समाधान केलेलं आहे आणि तुमचं सुद्धा या ठिकाणी समाधान झाले असेल नक्कीच. यानंतर आपण पाहूया दुसरा एक प्रश्न आलेला विद्यार्थ्याकडून, सॉफ्ट पॉवर म्हणजे काय ते उदाहरणासह स्पष्ट करा. तर याचं समाधान पाहत असताना हा प्रश्न विचारल्यानंतर या ठिकाणी याची पार्श्वभूमी थोडक्यात आपल्याला माहिती करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. सॉफ्ट पॉवर म्हणजे काय आपण तर लिहिणारच आहोत, परंतु ही संकल्पना कोण मांडली, कशा प्रकारे आली हे त्या ठिकाणी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. अमेरिकन समाजशास्त्रज्ञ जोसेफ नाय यांनी सत्तेचे विभाजन दोन प्रकारात केले. एक आहे हार्ड पॉवर आणि दुसरा आहे सॉफ्ट पॉवर. तर हार्ड पॉवर म्हणजे अशी क्षमता जी दुसऱ्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या आणि इच्छेच्या विरुद्ध वागण्यास भाग पडते. हार्ड पॉवर म्हणजेच यात धमकी आणि प्रलोभने दाखवून दुसऱ्यांवर सक्ती करणे याचा समावेश आहे हार्ड पॉवर. त्याच्या उलट सॉफ्ट पॉवरमध्ये सॉफ्ट पॉवर ही संकल्पना अमेरिकन समाजशास्त्रज्ञ जोसेफ नाय यांनी मांडली. सॉफ्ट पॉवर म्हणजे अशी क्षमता ज्यामुळे तुम्हाला हवे ते हवे तेच दुसऱ्यांना हवेसे वाटेल. म्हणजे यात सक्तीपेक्षा आकर्षण निर्माण करून स्वतःची ध्येय साध्य करण्याची क्षमता म्हणजे सॉफ्ट पॉवर.
सॉफ्ट पॉवरमध्ये विद्यार्थी मित्रांनो सक्तीऐवजी आकर्षण निर्माण करण्याची क्षमता असते. तर आपल्याला उदाहरणासह स्पष्ट करायचं आहे. तर या ठिकाणी उदाहरण आपण घेऊया. शैक्षणिक देवाणघेवाण कार्यक्रम, शैक्षणिक संधी व सुविधा. अमेरिकेत शैक्षणिक संधी सुविधा आल्यामुळे अमेरिकेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अमेरिकेत जाऊन शिक्षण जगातील अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी घेत आहेत. कारण काय, त्या ठिकाणी शैक्षणिक संधी आणि सुविधा मोठ्या प्रमाणात निर्माण करण्यात आल्या आहेत. त्याच प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आंतरजाल हे एक उदाहरण आहे सॉफ्ट पॉवरचं. म्हणजेच इंटरनेटद्वारे लोकशाही व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा प्रसार याद्वारे सॉफ्ट पॉवरची अंमलबजावणी करण्यात येते. हे एक उदाहरण आहे सॉफ्ट पॉवरचं. त्याचप्रकारे विद्यार्थी मित्रांनो फूड चेन्स हे सुद्धा सॉफ्ट पॉवरचं उदाहरण आहे. फूड चेनमध्ये अमेरिकन फूड चेनला जागतिक ओळख मिळालेली आहे आणि यामध्ये McDonald, Subway, Pizza Hut, Burger King, Coca Cola, Pepsi इत्यादी अमेरिकेच्या सॉफ्ट पॉवरची उदाहरणे आपण या ठिकाणी आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो जो जो प्रश्न होता सॉफ्ट पॉवर म्हणजे काय ते उदाहरणासह स्पष्ट करा, अशा प्रकारे आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि संकल्पना आपण उदाहरणासह स्पष्ट करायची. सॉफ्ट पॉवर म्हटल्यानंतर त्या ठिकाणी हार्ड पॉवर सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे आणि या ठिकाणी आपण अशा प्रकारे सॉफ्ट पॉवर म्हणजे काय ते उदाहरणासह आपण अशा प्रकारे स्पष्ट त्या ठिकाणी करू शकतो. यावरून जी तुमची शंका होती, जो प्रश्न होता त्याचं समाधान नक्कीच या ठिकाणी झालं असेल. तर स्क्रीनवरती जे काही माहिती आहे दिलेली, व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घेऊन आपल्या वहीमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्ही नोंद करून घ्यायची. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.